चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याकडून पावसाबाबतीत एक लेटेस्ट अपडेट आली आहे, ज्या अपडेटमध्ये सांगण्यात आलं आहे की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. मग हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी पाणीच पाणी आणि राज्यातील ज्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासात होणार पाणीच पाणी त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर असा प्रश्न तुमच्या मनात उद्भवला असेल तर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो, माय बाप शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. त्याचबरोबर आम्हाला सुद्धा सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर केरळच्या पश्चिमेकडे अरबी समुद्रामध्ये एक अशा पद्धतीचं डिप्रेशन तयार झालं आहे.
ज्याच्यामुळे आपल्याला दक्षिणेकडून मोठ्या प्रमाणात ढगांचा ताफा आपल्या पावन मायभूमीकडे येताना दिसत आहे. याच्यामुळे त्या बहात्तर तासांमध्ये दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा व दक्षिण विदर्भ या असणाऱ्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा दिसणार आहे. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस? चला तर मग या जिल्ह्यांची आपल्याला नावे या ठिकाणी सांगतो. जर आपण सुरुवात केली कोकणातून तर लक्षात घ्या मित्रांनो, कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यांमध्ये येत्या बहात्तर तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टी. त्याच्यानंतर जर आपण मध्य महाराष्ट्राकडे वळलात तर सांगली, सातारा, कोल्हापूर, स सोलापूर आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारा जो दक्षिण पट्ट्यातील भाग आहे तिथं तुम्हाला जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याच्यानंतर जर आपण आलात मराठवाड्याकडे तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर वगळता इतर सातही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं की परभणी, हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर बीड, लातूर, धाराशिव याच्यामध्ये अतिदक्षिणेकडे जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पाऊस, तर या ठिकाणी मध्य मराठवाड्यामध्ये म्हणजे परभणी आहे, त्यासोबत बीड आहे, जालना आहे, तर इथं तुलनेनं पाऊस कमी दिसेल, पण लातूर धाराशिवला पाऊस झोडपून काढणार आहे. विदर्भाचा जर विचार केला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, अकोल्याचा काही भाग, वर्धा, नागपूरचा काही भाग इथं अतिजोरदार पाऊस दिसू शकतो. उर्वरित महाराष्ट्र म्हणजे शिल्लक जिल्हे येतात, उत्तर महाराष्ट्रातील, उत्तर कोकणातील, उत्तर मराठवाड्यातील व उत्तर विदर्भातील, इथं तुम्हाला ढगाळ वातावरणासह हलका पाऊस दिसू शकतो. आणखीन एक महत्त्वाची सूचना वजा सल्ला की बंगालच्या उपसागरामध्ये आता डिप्रेशन तयार होत आहे आणि पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याकडे ते धडकणार आहे, म्हणून पंधरा ऑगस्ट नंतर सातत्यानं राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. म्हणून उघडीप मिळाली की शेतातली कामं करून घ्या, पुन्हा कामं करण्यासाठी वेळ अजिबात मिळणार नाही. तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, कुठेतरी आनंदाची वार्ता की दुष्काळी पट्ट्यात जोरदार पाऊस येत्या बहात्तर तासात होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप आभार.